जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे, अपत्या परिपाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक चार समास आठ, सख्य भक्ती. हा एक अत्यंत अद्भुत आणि अत्यंत रसाळ असा समास दासबोधातील आहे, ज्यामध्ये इतकं प्रेम भरलेलं आहे. ओवी आणि ओवी ही इतकी रसाळ आहे की त्याची तुलना त्रैलोक्यात कुणाशी करता येईल की नाही असं वाटतं. मुळातच हा संपूर्ण समास सर्वांनी वाचावा असाच आहे. समर्थ देवाबद्दल सख्य भाव ठेवावा असं सांगतात. शास्त्रांमध्ये चार भाव प्रधान मानले. मागं सांगितलेला दास्यभाव, हा सख्यभाव, वात्सल्यभाव आणि माधुर्यभाव. या चार भावांपैकी कुठला तरी एक भाव स्वीकारावा आणि त्या भावाला प्रधान मानून ती भक्ती करावी. दास्यभाव घेतला तर दास्यभक्ती होईल. इथं सख्यभाव सांगितलाय, म्हणजे मी आणि भगवान दोघं एकमेकांचे मित्र आहोत. सुदामा आणि श्रीकृष्ण, अर्जुन आणि श्रीकृष्ण, सुग्रीव आणि श्रीराम, बिभीषण आणि श्रीराम, निषादराज गुह आणि श्रीराम, हे जे भाव आहेत हे सख्य भक्तीचे भाव आहेत. याला सख्य भक्ती असं म्हणायचं. आणि इथं देवानं काय करायचं ते सांगितलेलं नाही आहे, कारण देवाला काय करायचं ते माहीत असतं. मी सख्य भावात असणारा भक्त, मी काय करायचं याचं पूर्ण अप्रतिम मार्गदर्शन समर्थांनी या समासामध्ये करून ठेवलेलं आहे. मी काय करायचं आहे? देवासी परमसख्य करावे, प्रेमप्रीतीने बांधावे, आठवे भक्तीचे जाणावे लक्षण ऐसे श्रीराम. देवाला बांधणं काही सोपी गोष्ट आहे का हो? रामायणाचा विचार करा. श्रीरामांना वनात जायचं होतं, त्यांच्या मातोश्रींनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, भगवान बांधले गेले नाहीत.
द दशरथांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, भगवान बांधले गेले नाहीत. अयोध्येतील सगळ्या लोकांनी रामरायांना थांबवण्याचा प्रयत्न केला, भगवान बांधले गेले नाहीत. त्यानंतर भरतांनी त्यांना परत आणण्याचा प्रयत्न केला, भगवान त्याही भावामध्ये बांधले गेले नाहीत. कृष्णावतारातील तर कथा अत्यंत प्रसिद्ध आहे, म्हणून त्यांना दामोदर हे नाव प्राप्त आहे. यशोदा मातेनं भगवंताला उखळाला बांधण्याचा प्रयत्न केला, त्यांना काही बांधता येईना, भगवंत शेवटी कृपाळू झाल्याने स्वतःला बांधून घेतल्याचं नाटक केलं आणि मग पुढं जो काही प्रताप करायचा तो प्रताप केला, यमलार्जुन वृक्षांचा उद्धार केला. आणि असे कुणालाही बांधता ये न येण्यासारखे भगवान, त्याला आमचे संत म्हणतात आम्ही त्याला आमच्या हृदयात कोंडून ठेवलेलं आहे, त्याला बांधून ठेवलेलं आहे. कशाने बांधलं त्यांनी? भगवंताला एकच दोरा बांधू शकतो, त्या दोऱ्याचं नाव आहे प्रेमप्रीतीने बांधावे. तो दोरा आहे प्रेमप्रीतीचा दोरा. आणि म्हणूनच नारदांनी सुद्धा भक्तीचं लक्षण सांगताना असं सांगितलं, सात वस्विन परमप्रेमरूपा अमृतस्वरूपाच. परमप्रेमरूपा अशी ही भक्ती आहे. भक्तीचं स्वरूप असं आहे. मग कसं प्रेमप्रीतीनं बांधावं त्याला? बघा, भगवंताला जे आवडतं ते मला आवडायला लागलं की मी भगवंताला आवडायला लागतो. भगवंताला जे प्रिय आहे आत्ता ते मला कदाचित अप्रिय असेल, पण नाही, भगवंताला ते आवडतं ना, आता मला ते आवडलं पाहिजे. मी अभ्यास करून माझी मनोवृत्ती बदलली आणि भगवंताला ज्याच्यामध्ये प्रीती आहे तेच मला सुद्धा आवडायला लागलं की भगवंताला मी आवडायला लागतो. म्हणून समर्थ सांगतात, देवास जयाची अत्यंत प्रीती आपण वर्तावे तेणे रीती. येणेकरिता भगवंती सख्य घडे नेमस्त. नेमस्त म्हणजे अगदी अचूक, परफेक्ट असं सख्य तुमचं भगवंताशी घडतं. मग भगवंताला काय आवडतं? भक्ती आवडते, भाव आवडतो. भजन म्हणजे भजनाच्या भावामध्ये भगवान रमून जातात. निरूपण म्हणजे अद्वैताचं वर्णन आवडतं. भगवंताला कथा कीर्तन तर अत्यंत प्रिय आहे. आणि प्रेमळ भक्तांचे गायन आवडे देवा. प्रेमळ भक्तांनी उगीच ताना मारतोय आणि आलापी करतोय ही त्याची कला झाली, पण प्रेमळ भक्ताचे गायन आवडे देवा. आतमध्ये भक्तिभाव पाहिजे, प्रेम हवा, असं गायन भगवंताला अत्यंत प्रिय आहे.
आपल्याला सुद्धा याच गोष्टी आवडायला लागाव्यात. आणि त्याचबरोबर भगवंताला जे आवडत नाही पण मला आवडत असेल तर त्याचा मी त्याग करायला सुद्धा शिकलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात, देवाच्या सख्यत्वाकारणे आपले सौख्य सोडून देणे, अनंत भावे जीवे प्राणे शरीर तेही वेचावे. आपल्याला शास्त्र निषिद्ध असलेल्या अनेक गोष्टींमध्ये रुची असते, असू शकते. एकदा माझं ठरलं की भगवंताशी सख्य करायचं आहे आणि भगवंताला अमुक अमुक गोष्ट आवडत नाही पण ती मला आवडत असेल, मी प्रयत्नपूर्वक त्या गोष्टीचा त्याग करायला पाहिजे. भगवंताला काय आवडत नाही? भगवंताला कामविकार आवडत नाही, भगवंताला क्रोधविकार आवडत नाही, भगवंताला लोभ नावाचा विकार आवडत नाही, मोह मदमत्सर भगवंताला आवडत नाही. मग मला पण सोडावे लागतील. या सगळ्यांचा त्याग करावा लागेल. हे लगेच निघून जात नाहीत. शंभर वेळेला मी अपयशी ठरेन, पुन्हा एकशे एकाव्या वेळेला उभा राहायचं आणि प्रयत्न करायचा. अरे माझ्या रामरायाला हे अप्रिय आहे रे, मला हे करून चालणार नाही, मला हे करून अजिबात चालणार नाही, नाहीतर भगवंत माझ्यापासून दुरावेल. आणि म्हणून समर्थ सांगतात, सांडून आपली संसार व्यथा करीत जावी देवाची चिंता, निरूपण कीर्तन कथा वार्ता देवाच्याची सांगाव्या. संसारामध्ये व्यथा नाही असा जगात माणूस नाही. तो भिकारी असो, तो श्रीमंत असो, तो रंक असो, तो राजा असो, तो युवा असो, तो वृद्ध असो, तो स्त्री असो, तो पुरुष असो, तो अमक्या वर्णाचा असो अथवा तमक्या वर्णाचा असो, तो भूतकाळातला होऊन गेलेला असो किंवा भविष्यकाळात होणारा असो, कोणी असो, संसाराचा अर्थच अपूर्णत्व आहे. त्याला कितीही ठिगळं लावली तरी तो पूर्ण होत नाही. त्यामुळं संसाराची व्यथा ही अखंड चालू राहणार. जी अखंडच व्यथा चालू राहणार आहे त्याच्याबद्दल किती वेळ खर्च करायचा, कशाला वेळ फुकट घालवायचा, त्यापेक्षा करीत जावी देवाची चिंता. इथं चिंता शब्दाचा अर्थ चिंतन असा आहे. भगवंताचं चिंतन इथं तुम्ही करत जा. मग कसं चिंतन करायचं? निरूपण करावं, कीर्तन करावं, भगवंताची कथा सांगावी, वार्ता सांगावी आणि ह्या सर्व काही गोष्टी भगवंतासंदर्भात कराव्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा समर्थ सांगतात, देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगास तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा श्रीराम. भगवंताच्या सख्यासाठी जर स्वजनांचा त्याग करायची वेळ आली तर हे तुमचं कमिटमेंट हवं की मी स्वजनांना सोडेन पण आता रामरायाला सोडणार नाही.
कुणासाठी कुणाचा त्याग करायला तुम्ही तयार होता त्याच्यावरून कुणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे ठरतं. एखाद्यासाठी किती मोठा त्याग करायला तुम्ही तयार होता. ज्याप्रमाणे भरतांना आपसूक मिळालेलं राज्य जे कधीच त्यांना आयुष्यात मिळणार नव्हतं, कारण रघुकुलाची रीतच अशी होती की थोरल्या मुलाला राजा बनवायचं आहे. हां, अगदीच जर त्याच्यामध्ये काही दोष असेल तर गोष्ट वेगळी, आणि इथं तर रामराय आहेत थोरले बंधू, निर्दोष व्यक्तिमत्व, तेच राजा बनणार. म्हणून जिथं संभावनाच नव्हती राज्य मिळण्याची, आईच्या कर्तबगारीमुळं आपसूक ते राज्य भरतांना मिळालं. पण हे आपसूक मिळालेलं राज्य जे कदापि त्यांना मिळणं संभव नव्हतं, त्या राज्यावर सुद्धा एका क्षणाचाही विचार न करता भरतांनी पाणी सोडलं. मला राम हवेत, रामांना दूर करणारं राज्य मला नको. काय विवेक आहे भरतांचा, काय भक्ती आहे भरतांची. कशासाठी तुम्ही कुणाचा त्याग करता याच्यावर त्या गोष्टीचं तुम्हाला किती महत्त्व आहे हे लक्षात येतं. आणि म्हणून समर्थ सांगतात, देवाच्या सख्यत्वासाठी जीवलगांपासूनही तुम्हाला दूर व्हावं लागलं तर हरकत नाही, पण तो भगवान आहे एवढं लक्षात ठेवा, त्याच्यावर प्रेम करा. आपुले अवघेची जावे वरी देवासी सख्य राहावे, ऐसी प्रीती जीवे भावे भगवंती लागावे. मला सगळं काही सोडायला लागलं तरी चालेल, पण देवावरचं प्रेम माझं कमी होता कामा नये. काय वाटेल ते झालं तरी चालेल, जग इकडचं तिकडं झालं तरी चालेल, मला त्याचं दुःख नाही. मला दुःख कधी आहे? सगळं सुस्थितीत असताना सुद्धा भगवंतावरचं माझं प्रेम कमी होताना जर मला दिसलं तर मला अस्वस्थ व्हायला हवं. अशी अवस्था जेव्हा साधकाच्या जीवनामध्ये निर्माण होते त्यावेळेला आपण म्हणू शकतो, हा, याच्यामध्ये भक्ती जागृत झालेली आहे. तो केवळ उपासक नाही आहे, आता तो भक्त बनत चाललेला आहे. The purity is improving, त्याची शुद्धता वाढतीये. का? कारण देव म्हणजे आपुला प्राण, प्राणासी न करावे निर्वाण, परमप्रीतीचे लक्षण ते हे ऐसे असे श्रीराम. देव म्हणजे साक्षात आपला प्राण आहे हो. भक्तासाठी देव हा प्राणस्वरूप आहे आणि त्यालाच घालवायचं या भौतिक सुखांसाठी. कसला भक्त तो मग? देव म्हणजे आपुला प्राण, प्राणासी न करावे निर्वाण, हा भाव त्या भक्ताच्या हृदयामध्ये दृढ झालेला असतो. आणि मग ऐसे परमसख्य धरिता देवास लागे भक्ताची चिंता, पांडव लाखा जोहरी जळता विवरद्वारे काढिली. पांडवांचं उदाहरण समर्थ देत आहेत की पांडवांचं रक्षण लाक्षागृहामध्ये वरकरणी पाहता शब्दार्थाकडं जर पाहिलं, कृष्णद्वैपायन व्यासांनी जे महाभारत लिहिलं त्या श्लोकांच्या शब्दार्थाकडं जर पाहिलं तर असं दिसेल की विदुरांच्या नीतीमुळं पांडव बचावले. व्यवहाराच्या दृष्टीनं ते योग्य आहे, पण पारमार्थिकदृष्ट्या ते तेवढंसं योग्य नाही आहे. सत्य हेच आहे की भगवान श्रीकृष्णांनी विदुरांना अशी बुद्धी दिलेली आहे की त्यांच्या माध्यमातून हे सगळं घडावं आणि पांडव वाचावेत. आणि म्हणून लाक्षागृहातला प्रसंग समर्थांनी इथं कोट केलेला आहे सख्य भक्तीसाठी. कारण युधिष्ठिर, भीम आणि अर्जुन, अर्जुन हा मुख्य, पण युधिष्ठिर आणि भीम भीम सुद्धा सख्य भक्ती करूनच श्रीकृष्णांशी आहेत. अजून त्यांनी श्रीकृष्णांना पाहिलेलं नाही. भगवान कसे आहेत त्यांना आईकडून ऐकून माहिती आहे. भगवान असे आहेत, तसे आहेत, तसे आहेत, त्यांनी बाललीला अशा केल्या ऐकून माहिती आहे. प्रत्यक्ष अजून भेट झालेली नाही, ती भेट व्हायला अजून वेळ आहे. बकासुराचा वध झाल्यानंतर द्रौपदीच्या स्वयंवरात भगवान आणि ते पहिल्यांदा भेटणार आहे. पण सख्य भक्ती यांची आहे आणि भगवंतांना माहिती आहे हे चांगले लोक आहेत, यांचं रक्षण आपल्याला करायला हवं. आणि म्हणून देव सख्यत्वे राहे आपणासी, ते तो वर्म आपणाची पासी, आपण वचने बोलावी जैसी तैसी येती पडसादे. आपण ज्या प्रमाणामध्ये आणि ज्या भावनेनं भगवंताशी सख्य करू त्याच प्रमाणात आणि त्याच भावनेनं तो आपल्याशी संबंध ठेवणार आहे. हा त्याचा स्वभाव आहे. हा विषय आपण मागही पाहिलेला आहे. म्हणून अनन्य भावानं जो भगवंताला शरण जातो, भगवान सर्व काही त्याचं स्वतःवर घेतो. अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम. त्यांचा योग, त्यांचा क्षेम सर्व मीच वहन करतो असं सांगितलं. आणि म्हणून असा कोणताही विकल्प भक्तानं मनात येऊ देऊ नये ज्यामुळं भगवंत अंतरेल, नाहीतर माझ्या मनासारखं होत नाहीये आणि म्हणून माझी भगवंतावरची निष्ठा मोडली, हे काही भक्ताचं लक्षण नाही. हे कदाचित उपास उपासकाच्या बाबतीत हे होऊ शकेल. अरे मी इतकं करतो पण भगवंताचं माझ्याकडे लक्षच नाही, नको या देवाची भक्ती आणि उपासना. तो नुसताच उपासक आहे, त्याच्यात भक्ती अजून जागृत झालेली नाही आहे. भगवान आपली परीक्षा घेत आहेत, आपले कर्मभोग नष्ट करण्यासाठी ते असं करत आहेत, याच्यावर त्याचा विश्वास राहत नाही, त्याची दृढ निष्ठा राहत नाही. याच्यासाठी फार अप्रतिम एक ओवी समर्थांनी दिली. अरे मेघ चातकावरी वोळेना तरी चातक पालटेना, चंद्र वेळेसी उगवेना तरी चकोर अनन्य, ऐसे असावे सख्यत्व विवेके धरावे सत्व, भगवंतावरील ममत्व सांडूच नये. चकोर पक्षी हा पावसाचं पाणी जमिनीवर स्पर्श व्हायच्या आधी वरच्यावर चोचीत पकडतो, अशी कवी कल्पना आहे. चकोर हा पक्षी चंद्राची जी ज्योत्स्ना आहे त्याच्यातून जे अमृत बरसतं ते अमृतपान करून राहतो.
पण पाऊस यायला उशीर झाला म्हणून आता जमिनीवरचं पाणी आपण प्यावं असं कधीही चातकाला वाटत नाही. एखाद्या अमावस्येचा दिवस येतो किंवा कधी कधी आकाशामध्ये मेघ येतात आणि त्यामुळे चंद्र उगवत नाही किंवा उगवलेला दिसत नाही मेघांमुळं, त्यावेळेला हा चकोर चंद्रावर नाराज होत नाही, त्याचं अखंड प्रेम त्याच्यावर राहतं. सख्य भक्ती करणाऱ्या भक्ताचं असंच प्रेम भगवंतावर अखंड राहतं. तो कधीच भगवंताला नावं ठेवत नाही. सखा मानावा भगवंत माता पिता गणगोत, विद्या लक्ष्मी धन वित्त सकळ परमात्मा, सर्व काही भगवानच आहेत. माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्वमे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने, अशी त्याची भूमिका असायला हवी. लोक नुसतंच म्हणतात अहो देवाशिवाय आम्हाला कोण आहे, पण त्यांची निष्ठा काही तशी नसते. म्हणून सख्य त्यांच्याप्रमाणे करू नये, खरोखर भगवंतावर प्रेम करालं करावं, देवावर क्रोध करू नये. देवाला जे हवं तेच मला हवं असं वाटायला पाहिजे. देवाच्या इच्छेने वर्तावे, देव करील तैसे मानावे, मग सहजची स्वभावे कृपाळू देव. देवा तुला मला जसं ठेवायचं असेल तसं तू मला ठेव, माझी कोणतीही तक्रार नाही, माझी कोणती मागणी नाही, तुला जे हवं ते माझ्याकडून करून घे, मी सर्वस्वी तुझा आहे, तुझा पूर्ण अधिकार माझ्यावर आहे. माझा देह, माझ्या चित्त, माझी वृत्ती, माझे प्राण, माझ्या वासना, माझ्या भावना, सर्व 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 गोष्टीवर तुझा माझ्यावर अधिकार आहे. तू जे करशील ते खरं, तू जी म्हणशील ती पूर्व दिशा. आणि फक्त बोलण्यापुरतं नसावं, प्रत्यक्षात ते असावं. असं जर त्या भक्ताला करता आलं ना, बास काम झालं. आता संपूर्ण तुमचा ताबा तो भगवंत घेतो. आणि भगवंतानी का एकदा खराखुरा ताबा घेतला की आमचं कल्याणच कल्याण आहे. कारण भगवंताला कुणाचंही अकल्याण करता येत नाही, तो कल्याणच करतो. देवाच्या इच्छेने वर्तावे, देव करील ते मानावे, मग सहजची स्वभावे कृपाळू देव. आईला फार मोठं स्थान आहे, पण इतिहासामध्ये तुरळक का असेनात, पण अशी काही उदाहरणं आहेत की मातेनं स्वार्थासाठी आपल्याच पोटच्या पोराला मारलं. तुरळक आहेत पण आहेत उदाहरणं. समर्थांनी ती गोष्ट समोर ठेवली आणि म्हटलं, पण भगवंताच्या बाबतीत असं नाही आहे. एक उदाहरण मला दाखवा, समर्थ म्हणतात, एक उदाहरण बस.
देवे भक्त कोण वधिला, ऐसा देखिला ना ऐकिला. शरणागतास देव झाला वज्रपंजरू. एका भक्ताचं कल्याण भगवंतानी केले असं तुम्ही मला दाखवून द्या. कधीच नाही, कारण भगवंताचा तो स्वभावच नाही, ते त्याचं शीलच नाही. भगवंत स्वार्थासाठी काही करत नाही. कसा आहे तो? देव भक्तांचा कैवारी, देव पतितांसी तारी, देव होय सहाकारी अनाथांचा, देव अनाथांचा काही पक्षी, नाना संकटापासून रक्षी, धाविन्नला अंतरसाक्षी गजेंद्रा कारणी. देव कृपेचा सागरू, देव करुणेचा जळधरू, देवासी भक्तांचा विसरू पडणार नाही. भगवंत आपल्या भक्ताला कधीही विसरत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समर्थ सांगतायत या समासाच्या समारोपाच्या वेळेला. समर्थ म्हणतात, देव प्रीती राखो जाणे, देवासी करावे साजणे, जीवलगे अवघे पुसणे कामा न येते. प्रेम कसं करावं हे फक्त भगवंताला कळतं बरं का. काय झालं, सुग्रीवाला राजा बनवल्यानंतर सुद्धा चार महिने उलटून गेले, तो काहीच हालचाल करत नाही सीतामाईंच्या शोधासाठी. लक्ष्मणांना प्रचंड क्रोध आलेला आहे. रामरायांनी लक्ष्मणांना सांगितलं, त्या सुग्रीवाला ठणकावून सांग. हा विषय आपण मागच्या वंदन भक्तीमध्ये बघितलाच आहे. तेव्हा लक्ष्मण पुढे म्हणाले, रामराया त्याला सांगण्यापेक्षा कामच उरकून येतो, सुग्रीवालाच संपून येतो. मग रामराय म्हणाले, बाबा लक्ष्मणा, असं आपल्याला करता येणार नाही. मी अग्नीच्या साक्षीनं त्याच्याशी सख्य केलेलं आहे. हे सख्य निभावणं हे माझ्यावर बंधन आहे आणि ते मी स्वतःहून स्वीकारलेलं आहे. तू फक्त त्याला समजावून ये. देवप्रीती राखो जाणे, कसं प्रेम करावं. आणि मग लक्ष्मणांनी जेव्हा समजावलं, सुग्रीवाला आपली चूक कळली, श्री रामरायांना शरण गेल्यानंतर रामरायांनी काय करायला हवं या सुग्रीवाचं? रामराय देवप्रीती राखो जाणे, प्रेमाने त्याला उचललं आणि कडकडून मिठी मारली सुग्रीवाला. अपराध केलाय त्यांनी तरी सुद्धा कडकडून त्याला मिठी मारली आणि अत्यंत प्रेमाने सुग्रीवाला सांगितलं, सुग्रीवा, अरे धर्म आणि अर्थ यांचा त्याग करून जो पुरुष फक्त कामाच्या मागं लागतो ना, त्याची गती अशी होते की एखाद्या उंच झाडावर एखाद्या फांदीवर झोपावं.
पडल्याशिवाय तो राहील का? कूस बदलली की पडणार आहे. अशी तुझी स्थिती झाली असती. आणि त्याला क्षमा केली. असे भगवान सख्य देवाचे तुटेना, प्रीती देवाची विटेना, देव कदा काळी पालटेना शरणागतासी. असा भगवंत सदैव भक्तांवर प्रेम करतो आणि म्हणून सख्य देवासी करावे, हितगुज तयासी सांगावे, आठवे भक्तीचे जाणावे लक्षण ऐसे. हे आठव्या म्हणजे सख्य भक्तीचं लक्षण आहे. प्रत्येक संवाद भगवंताशी करावा, प्रत्येक गोष्ट भगवंताला निवेदन करावी आणि मग ती पुढं करावी. देवा सहलीला निघालोय बरं, देवा शाळेत चाललोय बरं, देवा कॉलेजमध्ये चाललोय बरं, प्रत्येक गोष्ट देवाला निवेदन करावी आणि मग हितगुज त्याला सांगावं, आपल्या मनातील भावना त्याला सांगाव्यात. भगवंत सुद्धा हळूहळू आपल्याशी संवाद साधायला लागतो. हा साक्षात समर्थांचा आणि सर्व संतांचा अनुभव आहे. आणि मग समर्थ समारोप करतात, जैसा देव तैसा गुरु, शास्त्री बोलीला हा विचारू, म्हणून सख्यत्वाचा प्रकारू सद्गुरुसी असावा. फार महत्वाचा मुद्दा समर्थांनी सांगितला. ज्याप्रमाणे यथा देवे तथा गुरौ असं उपनिषदांचं सांगणं आहे. ज्या पद्धतीनं देवाशी तुम्ही पूजा अर्चा आदिक संदर्भामध्ये, भक्तीच्या संदर्भामध्ये आचरण ठेवता, त्याचप्रमाणे सद्गुरूंच्या संदर्भात सुद्धा ठेवायला हवं. यथा देवे तथा गुरौ. आणि म्हणून सख्यत्वाचा विचार म्हणजे सख्य भक्ती तुम्ही आपल्या सद्गुरूंच्या संदर्भात सुद्धा करू शकता असं समर्थांनी सांगितलं, कारण त्यांनी केलेली आहे. रामरायांबद्दल केलेलीच आहे, पण विशेष म्हणजे हनुमंतरायांची आणि समर्थांची सख्य भक्ती आहे. हे वेगळं सांगायची गरज नाही, आपण सगळे जाणता. पण याच्यामध्ये श्रीमद आदिशंकराचार्यांनी एक उपदेश केलेला आहे, तो लक्षात ठेवायचा आणि त्या भावनेनं सद्गुरूंशी सख्य करायचं. आचार्य म्हणाले की तुम्ही त्रैलोक्याशी एकत्व स्थापित करण्याचा प्रयत्न करा तरी चालेल, पण सद्गुरूंच्या बाबतीमध्ये मात्र असा प्रकार करू नका. तुम्ही व्यवहारामध्ये सद्गुरूंशी द्वैतातच राहा. ते महान आहेत, ते माझ्याहून श्रेष्ठ आहेत आणि मी कनिष्ठ आहे, हा भाव टिकवून ठेवा. भावाद्वैतम सदा कुर्यात क्रियाद्वैतम न कर्हिचित अद्वैतम त्रिषु लोकेषु नाद्वैतम गुरुणा सह. भावनेनं अद्वैत सगळ्यांशी असावं, एकत्व सगळ्यांशी असावं, क्रियेमध्ये व्यवहारामध्ये ते आणू नये. आणि त्यातही विशेष सूचना अशी, त्रैलोक्यम त्रिषु लोकेषु, त्रैलोक्याशी तुम्ही अद्वैत म्हणजे एकत्वानं राहा, नाद्वैतम गुरुणा सह, गुरूंशी एकत्वानं व्यवहारामध्ये राहू नका.
ते माझे स्वामी आहेत आणि मी त्यांचा दास आहे. हाच भाव व्यवहारामध्ये राहू द्या, क्रिया क्रियेमध्ये राहू द्या, पण समर्थ म्हणतात त्याप्रमाणे अंतरंगातून मात्र तुम्ही सद्गुरूंशी सुद्धा सख्य करू शकता. इथंच माझ्या वाणीला विराम देतो. जय जय रघुवीर समर्थ.